विधानसभेतील आमदार gopichand padalkar आणि आमदार jitendra awhad यांच्या कार्यकर्त्यांत जो राडा झाला आणि त्यानंतर अनेक अशा नाट्यमय घडामोडी घडल्या, ज्यामुळे आमदार jitendra awhad आणि दोघांच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि विधान भवनात तर पडळकर आणि आव्हाड यांना समज देऊन दिलगिरी व्यक्त करण्यास देखील विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. यामध्ये नेते सुटले आणि कार्यकर्ते मात्र गुंतले. या घटनेला बरेचसे कंगोरे आहेत आणि या सगळ्या घडामोडीनंतर देखील विधानसभेत devendra fadanvis यांनी देखील हे प्रकरण फक्त या दोन आमदारांपुरते मर्यादित नसून संपूर्ण आमदारांपर्यंत याची धग पोहोचते आहे आणि तसेच दिवसेंदिवस पोलीस आणि राज्यकर्त्यांवरील विश्वास तसाही कमीच होत चालला आहे. लोकशाही देशात हुकुमशाहीपर्यंत जात असल्याचं देखील आता या सगळ्या प्रकरणावरून चित्र निर्माण झालेलं आहे. भाजपचे देखील आता तोंड तोडफोड आणि राज्य करा असं इंग्रजांसारखं धोरण सध्या सुरू आहे. याची खऱ्या अर्थानं दोन हजार चौदाच्या नंतर सुरुवात झालेली होती, मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर याचा अतिरेक होत आहे. परंतु अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर पडळकर आणि आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांच्या राड्यानंतर आमदारांवरती कारवाई केली गेली नाही. मात्र देशात शिस्तप्रिय असलेला भाजप आता आपली शिस्त विसरला आहे का? कारण अनेक वेळा पडळकर यांनी शिस्तभंग केला आहे, मात्र ते devendra fadanvis यांच्या जवळचे असल्याने त्यांच्यावरती कारवाई होत नसल्याचंही अनेकदा म्हटलं जात आहे. मात्र भाजप पडळकरांवरती कारवाई न करण्यामागील कारण हे सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पडळकरांचा राजकीय इतिहास, त्यांच्या वादग्रस्त विधाने आणि कृती आणि भाजपची भूमिका यांचा देखील आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहत आहे sahyadri express. gopichand padalkar हे सध्या भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच भाजपचे विधानसभेचे सदस्य आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप सोड भाजपला सोडचिठ्ठी दिली होती, पण त्यानंतर सरकारने धनगर आणि धनगड एकच असल्याचं लिखित दिल्यावर ते पुन्हा एकदा भाजपमध्ये परतले. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बारामतीतून ajit pawar यांच्या विरुद्ध देखील लढले, जिथे त्यांना तीस हजार तीनशे शहात्तर मतं मिळाली, तर पवार यांना एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस एवढी मतं मिळाली होती. तरीही भाजपने त्यांना पक्षात ठेवलं, कारण त्याचा त्यांचा उपयोग हा भाजप अशा पद्धतीने करून घेणार होता. पडळकरांचा प्रवास हा राष्ट्रीय समाज पक्ष, भाजप, बहुजन वंचित आघाडी आणि पुन्हा भाजप अशा वेगवेगळ्या पक्षांतून झालेला आहे. पडळकर हे धनगर समाजातील असल्याने त्यांचा धनगर समाजावरती चांगला प्रभाव आहे. तसंच त्यांचा मूळ स्वभाव हा आक्रमक आहे. तसंच विधान परिषदेचे सभापती राम शिंदे हे देखील थेट अहिल्यादेवी होळकर यांच्या घराण्याशी संबंध असलेले भाजप नेते आहेत. मात्र तरी देखील पडळकर यांनी देवेंद्र फडणवीस यांचे चांगलेच खास झालेले आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील त्यांचा खुबीने राज्याच्या राजकारणात वापर वापर करून घेत आहेत. पडळकरांची वक्तव्ये आणि कृती नेहमीच वादग्रस्त राहिल्याचं आपण पाहत आहोत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि पक्ष ज्या खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावरती देखील अनेक वेळा वादग्रस्त अशी विधाने केलेली आहेत आणि ते आता करत देखील आहेत. यामागे पडळकर आणि भाजप पवार पवारांवरती वार करून त्यांना डॅमेज करण्याचा सातत्यानं प्रयत्न होत असतो. तसंच पवार यांना महाराष्ट्राचा कोरोना असे पडळकरांनी मागील काही काळात म्हटलेले होते, तर ajit pawar यांना देखील लबाड लांडग्याचं पिल्लू असं देखील म्हटलं होतं, ज्यामुळे मोठा त्यावेळी वाद देखील निर्माण झालेला होता. तसंच jitendra awhad यांच्याशी जो संबंधित विधानभवनातील हाणामारीच्या घटनेत त्यांचा कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या कार्यकर्त्याला मारहाण केली, ज्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती आणि माध्यमांवरती व्हायरल झालेला आहे. या घटनेनंतर पडळकरांनी विधानसभा अध्यक्षांकडे दिलगिरी देखील व्यक्त केली, पण भाजपने अद्याप कोणतीही कारवाई त्यांच्यावरती केलेली नाही. या अतिरिक्त या व्यतिरिक्त पडळकरांशी संबंधित जे टकले आहेत या कार्यकर्त्यावरती खून, हल्ला, विनयभंग, मकोकासारखे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील त्यांच्यावरती आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने या हल्ल्याला सरकार पुरस्कृत हल्ला असल्याचं देखील म्हटलंय, पण भाजपने यावरती कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. धनगर समाज हा महाराष्ट्रात सुमारे नऊ टक्के लोकसंख्येचा भाग आहे किंवा लोकसंख्येच्या प्रमाणात नऊ टक्के ते त्यांचा हे वावर आहे आणि निवडणुकीत त्यांचं तीस ते पस्तीस ज्या विधानसभा आहेत त्यांच्यावरती त्यांच्या तेवढा प्रभाव आहे आणि चार लोकसभा जागावरती देखील धनगर समाजाचा अधिक प्रभाव टाकू शकतो किंवा तेथे त्यांची अधिकची लोकसंख्या आहे. या समाजाने अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीमध्ये दर्जा मिळावा किंवा त्यांना समाविष्ट व्हावं यासाठी दीर्घकाळापासून देखील लढा त्यांनी दिलेला आहे. पडळकर आणि रासपचे अध्यक्ष महादेव जानकर हे या मागणीचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी सतत यासाठी मागणी देखील केलेली आहे. परंतु अलीकडच्या काळात आता पडळकर यांनी ही मागणी सोडून दिल्याचं आपण पाहत आहोत. भाजपला धनगर समाजातून मोठं नेतृत्व नसल्याने पडळकरांचं महत्त्व वाढलेलं आहे. दरम्यान विधान भवनात झालेल्या हाणामारीच्या घटनेने पडळकर आणि भाजपवरील टीका तीव्र झाली आहे. या घटनेत पडळकरांच्या कार्यकर्त्याने जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्याला जी मारहाण केली, ज्यावर आव्हाड यांनी रात्रभर हे आंदोलन केलं. पडळकरांनी त्या दरम्यानच्या काळात दिलगिरी देखील व्यक्त केली, पण भाजपने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. उद्धव ठाकरे यांनी विधान भवनाचे महत्त्व उरले आहे का असा सवाल देखील या दरम्यान केला. तर राज ठाकरे यांनीही भाजपवरती सडकून टीका केली. विरोधक विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पडळकरांच्या कृतीवरती टीका करत आहेत. दोन हजार वीसमध्ये देखील sharad pawar आंवरील पडळकरांच्या टीकेवर राष्ट्रवादीने त्यावेळी निषेध व्यक्त केला होता आणि माफी मागण्याची मागणी देखील केली होती. परंतु मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी पडळकरांच्या वक्तव्यावरती नाराजी व्यक्त केली, पण कोणतीही त्यावेळी कारवाई केलेली नव्हती. गोपीचंद पडळकर हे भाजपसाठी एक दुधारी अशी तलवार आहे, ज्यांची आक्रमकता आणि धनगर समाजातील प्रभाव यामुळे पक्षाला फायदा होतो. पण त्याचबरोबर त्यांच्या या बेताल वक्तव्यामुळे आणि कृतीमुळे, कार्यकर्त्यांच्या कृतीमुळे पक्षाची प्रतिमा देखील वारंवार डागाळली आहे. पडळकरांवरती कारवाई न करणे हे भाजपच्या राजकीय रणनीतीचा एक भाग असू शकतो, पण यामुळे पक्षाच्या शिस्तप्रियतेच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. अनेक वेळा भाजपकडून आपण शिस्तप्रिय आपला पक्ष असल्याचं देखील म्हटलं जातं, परंतु ह्या सगळ्या घटना आणि प्रकरणांवरती ज्यावेळेस आपण प्रकाश टाकतो त्यावेळेस भाजपची शिस्तप्रियता नेमकी कुठे आहे असा देखील प्रश्न निर्माण होतो. विधान भवनातील हाणामारीसारख्या घटना आणि त्यावरून होणारी टीका यामुळे भाजपला आपली रणनीती आणि नेत्यांवरील नियंत्रण याचा पुनर्विचार देखील करावा लागणार आहे आणि तशी व्यूहरचना देखील वरिष्ठ नेत्यांना आणि महाराष्ट्रातील देखील ज्येष्ठ नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना हे सगळं काही करावं लागणार आहे. त्यानंतरच आपल्या पक्षाची खऱ्या अर्थानं जी काही प्रतिमा आहे ती शिस्तप्रिय असल्याचं देखील त्यापुढे आपल्याला नमूद करावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि पडळकरांच्या आव्हाडांच्या कृतीबद्दल, विधानसभेत जे काही झालं त्याबद्दल आपल्याला नेमके काय वाटतं आणि भाजप खरोखरच शिस्तप्रिय पक्ष आहे का याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.